पोटावरची चरबी कमी करायची आहे, वजन कमी करायचं आहे, अर्थात जर तुम्ही वेट लॉस जर्नीवर असाल तर या 5 गोष्टी तुम्ही टाळायला हव्यात. सगळ्यात पहिलं म्हणजे साखर. तर साखर टोटल बंद करावी. मग साखर बंद करतोय तर गूळ घेऊ का, मध घेऊ का, तर नाही, हे दोन्ही देखील चालणार नाही. दुसरं महत्त्वाचं, जेवण कमी करतोय तर मग फळं खावीत का, तर हे 5 फळं ज्यामध्ये जास्त साखर असते ते टाळायला हवे. यामध्ये बनाना आहे, चिकू आहे, ग्रेप्स आहेत, मँगो आहे आणि सीताफळ आहे. तर हे पाचही पदार्थ, हे पाचही फळं खाऊ नये. तिसरं महत्त्वाचं म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ. तर दूध असतं त्यामध्ये एक्स्ट्राचं फॅट असतं, त्यामुळे ते देखील टाळावं. चीज आणि बटर हे देखील खाऊ नये. तर दुधाच्या पदार्थांमध्ये विदाऊट साययुक्त दूध, ताक आणि तूप 2 चमचे आणि पनीर कधीतरी हे चालेल. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं म्हणजे मैदा आणि मैद्याचे सर्व पदार्थ. यामध्ये नूडल्स आहे, पास्ता आहेत, बेकरी सगळे प्रोडक्ट्स आहेत आणि तळलेले पदार्थ हे सगळे वर्ज्य करावे. आणि पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाज्यांमध्ये कुठल्या भाज्या खाऊ नयेत, तर बटाटा आहे, ग्रीन पीज आहेत, बीटरूट आहे आणि गाजर आहे. यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असतं तर हे देखील टाळावं. त्याचबरोबर मध्ये भूक लागली तर एनर्जी ड्रिंक काही जण घेतात, तर त्यामध्ये देखील एक्स्ट्रा शुगर असते, तर ते घेऊ नये. त्याऐवजी नारळ पाणी, लिंबू पाणी तुम्ही घेऊ शकता. Thank you.